घरकुलसाठी अपंगांनी केले जिल्हा परिषद कार्यालयावर ठिय्या आंदोलन. मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा यांना दिले निवेदन. केंद्र व राज्य शासनाकडून अपंगांचा जलद गतीने विकास व्हावा म्हणून विविध योजना चालविल्या जातात. त्याचबरोबर अपंगांना प्रथम प्राधान्य दिलं जाते. परंतु अचलपूर तालुक्यातील वाघडोह येथील रहिवासी शंभर टक्के अपंग राजेश शिवलाल पटोकार व मोर्शी तालुक्यातील शिरसगाव भिकाजी येथील कांचन विलास कुकडे या दोन्ही अपंग व्यक्तींना स्थानिक ग्रामपंचायत व पंचायत समिती कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी मिलीभगत करून अपंग नसणाऱ्या लोकांना घरकुलाचा लाभ दिला व या अपंग लोकांना डावलण्यात आले. प्रशासनातील अशा नाकर्ते कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी व लाभापासून डावलण्यात येणाऱ्या अपंगांना घरकुलाचा लाभ देण्यात यावा, याकरिता आज अकरा डिसेंबर बुधवार रोजी दुपारी अडीच वाजता अमरावती जिल्हा महिला अध्यक्ष धनश्री पटोकार यांच्या मार्गदर्शनात अपंगांचे ठिय्या आंदोलन जिल्हा परिषदेच्या दालनात करण्यात आले. यावेळी धनश्री पटोकार, कांचन कुकडे, प्रमोद शेबे, शेख रुस्तम, जाहीर खान, मोहम्मद इलियास, मोहम्मद राजीक, फारुख शाह, मंगेश ढगे, महेश ढगे, नासिर बेग, राजेश पटोकार, राहुल वानखडे व अनवर शाह हे सर्व प्रामुख्याने उपस्थित होते.
अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनामध्ये घरकुलविषयी दिव्यांगांचे ठिय्या आंदोलन होते. त्या संदर्भात कार्य मुख्य कार्यकारी मॅडमशी चर्चा करून त्यांनी अपंगांना विना अट घरकुल देण्याचे आश्वासन दिलेले आहे.